आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील वडज येथे विठ्ठलवाडी परिसरामध्ये शैलेश चव्हाण यांचे रुद्र गोट फार्म आहे. त्यांनी दोन वर्षापूर्वी सदर गोट फार्म सुरू केले होते. त्यांच्याकडे येथे असणाऱ्या शेळ्यांना व बोकड यासाठी हिरवा चारा तसेच विविध प्रकारचे पशु खाद्य हे ते त्यांना देत असतात. सध्या त्यांच्याकडे दोन बोकड आहे. हे बकरी ईद निमित्त कुर्बानीसाठी उपलब्ध आहेत. सदर बोकड यांपैकी हिरा हा एक बोकड आहे, त्याचे वजन एकशे दहा किलो आहे व दुसरा शेरा म्हणून बोकड आहे, त्याचे वजन ऐंशी किलो आहे. आतापर्यंत शैलेश चव्हाण यांनी त्यांची सहा बोकडांपैकी चार बोकडं विक्री केलेली आहेत. उरली दोन दिवस उरळी दोन दिवसांमध्ये त्यांना कुर्बानीसाठी दोन बोकडं हे विकणे आहे. पंजाब येथून आणलेली टॉप बीटल क्वालिटीचे हे बोकड असून ज्या लोकांना सदर बोकड खरेदी करायचा आहे त्यांनी नारायणगाव सावरगाव मार्गे विठ्ठलवाडीमध्ये यावे किंवा जुन्नर वडज मार्गे विठ्ठलवाडीमध्ये येऊ शकतात. घोडेगाव रोड येथे विठ्ठलवाडी हा परस हा परिसर आहे. सौदासाठी आलेल्या व्यक्तींबरोबर वाजवी सौदा करून त्यांना बोकड हा कुर्बानीसाठी त्वरित देणे आहे, अशी माहिती शैलेश चव्हाण यांनी तेज तुफान न्यूजशी बोलताना दिली आहे. या ठिकाणी शैलेश चव्हाण यांना पुढील मोबाईल नंबरवर संपर्क करावा: nine eight eight one nine three six seven nine seven किंवा nine eight double two two eight five eight double two यावर संपर्क करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.